मी सोनाली. तर मला वाटतं या टेपने घर बसल्या माप. हा बोल बोल.
नाही नाही, यायचं होतं तिकडे.
हा ठीक आहे.
इथून बंद.
सो नमस्कार, मी सोनाली सुरेश नाडकर म्हणजेच तुमच्या सगळ्यांची लाडकी सोना. सो तुमच्या प्रेमामुळेच आज माझे सहाशे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. सो तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असंच माझ्या कायम सोबत राहू दे. आणि मी आत्तापर्यंत जे जे काही व्हिडिओ बनवले ते त्या योग्य माणसांपर्यंत नक्की पोचवा, म्हणजे त्यांचे काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नांची उत्तरं मी त्यांना नक्कीच देईन. आता जसं की मी तुम्हाला मागे म्हणाले होते की mejorment टेपने तुम्ही घर बसल्या विगचं मापसुद्धा देऊ शकता, पण ते कसं द्यायचं ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग सगळ्यात आधी काय करायचं, टेपची जिथून सुरुवात होते म्हणजे जिथून एक नंबर सुरू होतो तो भाग म्हणजे आपला जिथे भांग सुरू होतो तिथे ठेवायचा. त्यानंतर कानाच्या अगदी वरून राऊंड करत मागून जिथे आपले केस सुरू म्हणजे संपतात तिथून गोल फिरून बरोबर ह्या कानाच्या इथून असा घेत असा घेत इथपर्यंत आणायचा, जिथून आपली सुरुवात झाली होती. आता माझा किती आहे, एक मिनिट, मला वाटतं माझा एकवीस आहे. आता बघा जिथून भांग सुरू झालाय तिथून ते कानाच्या वरून अगदी गोल राऊंड म्हणजे मागचे केस जिथे संपतात तिथून ते या कानाच्या वरून परत ते इथपर्यंत एकवीस आला, बरोबर. त्याच्यानंतर पुन्हा एकदा जिथून आपला भांग सुरू होतो तिथून ते मागे जिथे एंड होतो, जिथे केस संपतात आपले, तिथे तो पॅचचा शेवटचा भाग तिथे येईल, म्हणजे जवळजवळ आता मी इथे बोट ठेवते तेरा. त्याच्यानंतर या कानाच्या भागापासून ते या कानाच्या भागापर्यंत. जर एकट्याला जमत नसेल तर आपण दुसऱ्याची मदत घेऊ शकतो, पण मी आज एकटीच आहे त्यामुळे मी माझं मीच करणार आहे. इथपर्यंत याचं माप द्यायचं. ते आता किती आलंय, तेरा. त्याच्यानंतर इथून एवढं मिडलपर्यंत, जिथून भांग आहे तिथपर्यंत सहा, आणि इथून सहा. कधी कधी काय होतं, ज्यांना कल्ले नसतात त्यांना थोडी इथून सुरुवात करावी लागते. म्हणजे तुम्ही कल्ले पण बनवून घेऊ शकता, त्याला अटॅच करूनच ते करून प्रॉपर असे करून देतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणाले की वेगवेगळ्या प्रकारचे विग येतात, की ग्लूवाला येतो, प्लस चिकटपट्टीवाला येतो आणि क्लिपवालासुद्धा येतो. सो तुम्हाला जो आवडेल तसा तुम्ही विग बनवू शकता. त्यानंतर जिथून भांग सुरू होतो तिथून ते कानापर्यंत सहा आणि पुन्हा अपोजिट साईडला सहा. आणि मग सगळ्यात शेवटी जिथून भांग सुरू होतो ते आपल्याला विगची लेंथ केवढी हवी आहे तेवढी. म्हणजे समजा आता मला समजा म्हणजे एक्झाम्पल इथपर्यंत हवी असेल, माझ्या मानेच्या थोडं खाली, सो ते ही टेप पुढे घेऊन बघायची अशी. म्हणजे आपण नॉर्मल केस जे असतात, जे माग मागे जेव्हा असतात आणि पुढे घेतल्यावर ते एवढे एवढे येतात. सो या टेपनेच समजा इथे एवढी असेल ना, मी इथे मार्क केलं आहे, ती इथे आल्यावर एवढी येणार हाईट पुढे आल्यावर. सो तुम्हाला जशी हवी आहे हाईट ती चेक करून बघायची की बाबा मला पुढे आल्यावर एवढे हवे, तर ती मागे किती होतात ते एकदा चेक करून घ्यायचं. बरं, या टेपने mejorment घेताना तुम्ही घरच्यांची सुद्धा मदत घेऊ शकता, कारण पाठीचं माप घेताना थोडासा त्रास होतो. आणि जशी लेंथ हवी आहे त्यानुसार मी जसं तुम्हाला सांगितलं की मागची जेवढी लेंथ हवी आहे, म्हणजे समजा बारा हवी असेल तर समोर आल्यावर बारा केवढी होते, जरा हाईट कमी होते तिची. सो हे सो हे चेक करून बघायचं, नाहीतर मग गडबड होते. तर mejorment टेपने घरबसल्या विगचं माप कसं घ्यायचं हे तुम्हाला नक्कीच कळालं असेल. बरं, कळालं नसेल तर तुम्ही मला बिनधास्त प्रश्न विचारू शकता, त्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला नक्कीच देईन. नुसतं mejorment टेपचं नाही तर त्याच्या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही मला नक्की विचारा, अजिबात संकोच करू नका. कारण कोणी घाबरत असेल किंवा लाजत असेल तर इन्स्टाला मेसेंजर आहे, तिथे तुम्ही विचारू शकता. आणि लवकरच माझा नवीन विग येतोय, तो मी तुमच्यासमोर लवकरच घेऊन येईन. तो लूक कसा वाटेल किंवा काय वाटेल आणि तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे मला नक्की कळवा. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते मला नक्की विचारा, त्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला नक्कीच देईन. चला तर मग आता मी इथेच थांबते, पुन्हा भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.